लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गोमांस तस्कर वाहतूक करणाऱ्या दोन इसमास टेम्पोसह घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा पुसद उमरखेड उपविभागाची कार्यवाही. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रात्री गस्तीवर एका वाहनाच्या तपासणी दरम्यान गोवंश तस्करीत 14,10,000चा ऐवज जप्त करीत तिघा जणांवर कार्यवाही करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शेंबाळ पिंपरी परिसरातील हिवळणी पालमपट येथे काल रात्री स्थानिक गुन्हे शाखा विभाग पुसदचे API Gajanan Gajmare, Subhash Jadhav, Kunal Mundokar, Ramesh Rathod, Tejab Rankhamb, Taj Mohammed, Sunil Pandagale व PSI Revan जागृत हे पथक जिल्हा दरोडा प्रतिबंधक रात्रगस्त घालीत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की पुसद शेंबाळ पिंपरी मार्ग एका वाहनातून गोवंश तस्करी होत आहे. त्यावरून त्या पथकाने शेंबाळ पिंपरी नजीकच्या हिवळणी पालमपट येथे वाहन तपासणी सुरू केली असता रात्री 2 ते 3च्या दरम्यान MH 37 T 2594 क्रमांकाच्या पिकअप वाहनाची तपासणी केली असता त्या वाहनामध्ये बनवलेल्या लोखंडी टाकी आणि फळांच्या कॅरेटमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेले गोवंश बैलांचे मांस आढळून आलं. अधिक चौकशी केली असता 15 ते 16 बैलांचे 2 क्विंटल 10 किलो मांस असल्याचे सांगण्यात आले. त्यावरून चालक मोहम्मद कलीम अब्दुल गनी, मोहम्मद शहजाद मोहम्मद अकील, शेख इर्शाद शेख वजीर, राहणार सर्व मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यांच्या विरुद्ध महाराष्ट्र प्राणीरक्षक सुधारणा अधिनियम 1995चे कलम 5 अ, 5 क, 5 ब, 9 सह कलम 269, 429 भादवी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास खंडाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास पाटील, पोलीस उपनिरीक्षक देवानंद कायंदे, जमादार सुरेश राठोड, सय्यद झुल्फेकार, अतुल चव्हाण करीत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ संपादक राजेश ढोले, यवतमाळ.